मुलांनो, आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण शब्द कोणकोणत्या प्रकारचे असतात आणि त्याचा उपयोग कुठे कुठे होतो ते आपण उदाहरणासह पाहणार आहोत. तर शब्दांचे दोन प्रमुख प्रकार आहेत, एक विकारी आणि दुसरा आहे अविकारी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विकारी शब्द कोणकोणते आहेत आणि त्यांची उदाहरणं काय आहेत ते पाहणार आहोत. तर vikari shabd म्हणजे काय, तर ज्यांच्यात लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होतो अशा शब्दांना आपण vikari shabd म्हणतो. विकारी शब्दामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद अशी चार शब्द येतात. तर आपण एक एक शब्द vikari shabd आहेत ते पाहूया. तर पहिला जो vikari shabd आहे तो आहे नाम. तर नाम म्हणजे काय, तर कोणत्याही व्यक्तीचे, वस्तूचे, ठिकाणाचे किंवा भावाचे नाव म्हणजे नाम. तर या नामाचे चार प्रकार पडतात. तर पहिलं जे आहे ते आहे सामान्य नाम. सामान्य नामालाच काय म्हणतात, तर जातीवाचक नाम. तर सामान्य नाम म्हणजे काय, तर संपूर्ण जातीचा जो शब्द बोध करून देतो अशा शब्दाला आपण सामान्य नाम म्हणतो. म्हणजे काय, उदाहरणार्थ मुलगा, शहर, पर्वत, घर, नदी, पुस्तक हे सर्व सामान्य नाम आहे. दुसरं आहे विशेष नाम. विशेष नामालाच व्यक्तिवाचक नाव असे म्हणतात. तर विशेष नाम म्हणजे काय, तर विशिष्ट व्यक्ती किंवा विशिष्ट ठिकाण किंवा एखाद्या वस्तूचं किंवा प्राण्याचं नाव, ज्याला आपण म्हणतो विशेष नाम. उदाहरणार्थ लता, मुंबई, गंगा, राम आणि हिमालय. आता इथे बघा, सामान्य नाम आणि विशेष नामामध्ये आपल्याला फरक इथे समजतोय बघा. तर सामान्य नामामध्ये हा मुलगा आहे आणि तिथेच जर आपण राम घेतलं, म्हणजे त्या मुलाचं, विशिष्ट मुलाचं नाव जर घेतलं तर त्याला आपण म्हणतो विशेष नाम. त्याचप्रमाणे बघा इथे नदी आहे. नदी हे सामान्य नाम आहे, पण त्या नदीचं जर आपण नाव घेतलं गंगा, तर ते झालं विशेष नाम. कळलं? आता पुढचा जो प्रकार आहे नामाचा तो आहे भाववाचक नाम. तर भाववाचक नाम म्हणजे काय, तर एखाद्या शब्दामुळे आपल्याला भावना, गुण किंवा एक ती स्थिती ज्यामुळे समजते अशा शब्दाला आपण भाववाचक नाम असे म्हणतो. तर हे जे भाववाचक नामं असतात त्यांना आपण स्पर्श करू शकत नाही, फक्त आपल्याला ते अनुभवता येतात. म्हणजे आनंद, दुःख, दया, शौर्य, सौंदर्य, प्रामाणिकपणा हे सगळे भाव आहेत जे आपण फक्त अनुभवू शकतो. कळलं? आता पुढचा जो प्रकार आहे तो आहे समूहवाचक नाम. तर समूहवाचक नाम म्हणजे काय, तर वस्तूच्या किंवा प्राण्यांच्या समूहाला दिलेले नाव.
कळलं? आता म्हणजे बघा कळप, तर कळप प्राण्यांचा कळप, थवा पक्ष्यांचा थवा, म्हणजे अनेक पक्षी ज्यावेळी एकत्र येतात तेव्हा त्याला आपण थवा म्हणतो. सैन्य, संघ, वर्ग, कुटुंब, अनेक व्यक्ती एकत्र येऊन कुटुंब तयार होतं. बाजार, हे सगळं समूहवाचक नामाची उदाहरणं आहे. कळलं? अशा प्रकारे आपण नामाचे चार प्रकार पाहिले. आता पुढचा जो विकारी शब्द आहे तो आहे सर्वनाम. तर सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी येणारा शब्द, विकारी शब्द, त्याला आपण म्हणतो सर्वनाम. मग सर्वनामामध्ये काय येतात? तर मी, म्हणजे नामाऐवजी जी वापरली जातात त्यांना सर्वनाम म्हणतात. मी, तू, तो, ती, ते, हा, ही, जो, जी, आपण, स्वतः, हे सगळी सर्वनाम आहेत. तर या सर्वनामामध्ये सर्वनामाला स्वतःचा अर्थ नसतो, ते ज्या नामाबद्दल आलेले असतात त्या नामाचा अर्थ त्याला प्राप्त होतो. म्हणजे नामाऐवजी आलेलं शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो, त्यामुळे त्याला स्वतःचा अर्थ नसतो. कळलं? आता जो पहिला प्रकार आहे सर्वनामाचा तो आहे पुरुषवाचक सर्वनाम. तर पुरुषवाचक सर्वनामामध्ये पुन्हा तीन प्रकार येतात. एक प्रथम पुरुष, दुसरा आहे द्वितीय पुरुष आणि तिसरा आहे तृतीय पुरुष. तर प्रथम पुरुष म्हणजे काय? तर बोलणारा, जो बोलतो तो, त्याला म्हणतात प्रथम पुरुष. म्हणजे मी, आम्ही यासारखे शब्द. तर बघा या इथे काही वाक्य आहेत. मी शाळेत जातो, तर यामध्ये बघा मी हे जे आहे हे सर्वनाम आहे आणि ते प्रथम पुरुषामधलं आहे, म्हणून हे पुरुषवाचक सर्वनाम आहे. नंतर इथे आहे बघा आम्ही सहलीला जातो, यामध्ये आम्ही हे सर्वनाम आहे. दुसरा जो प्रकार आहे तो द्वितीय पुरुषवाचक, म्हणजे तू, तुम्ही यासारखे शब्द येणार आहेत. तर बघा इथे तू अभ्यास कर, तर तू, तुम्ही एकत्र राहा, ही दोन उदाहरणं आहेत. आणि तिसरं जे आहे तृतीय पुरुषवाचक. तृतीय पुरुषवाचक म्हणजे ज्याबद्दल बोलले जात आहे ते, त्याला आपण तृतीय पुरुष म्हणतो. तर तो खेळायला गेला, आपण तिराईत व्यक्तीबद्दल बोलतोय म्हणून ते तृतीय पुरुषवाचक आलं. तो, ती हुशार आहे म्हणून ती. तर अशा प्रकारे पुरुषवाचक सर्वनामामध्ये प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष असे तीन भाग पडतात. दुसरं सर्वनामाचं जे हे आहे प्रकार आहे तो आहे दर्शक सर्वनाम. तर दर्शक सर्वनाम म्हणजे काय? तर जवळची किंवा दूरची वस्तू किंवा एखादी व्यक्ती दाखवण्यासाठी जे आपण सर्वनाम वापरतो त्याला म्हणतात दर्शक सर्वनाम. तर यासाठी हा, ही, हे, तो, ती, ते अशा प्रकारचे शब्द आपण वापरतो. तर हे बघा, हे माझे पुस्तक आहे, यामध्ये बघा हे तो माझा मित्र आहे यामध्ये तो आणि हे पुस्तक वाच यामध्ये हे, हे सर्व दर्शक सर्वनाम आहे. त्यानंतरचा जो प्रकार आहे सर्वनामाचा तो आहे संबंधी सर्वनाम. तर संबंधी सर्वनाम म्हणजे काय? तर संबंध दाखवला जातो, म्हणजे दोन वाक्यांना जोडणारा, दोन वाक्यांमधला संबंध ज्या शब्दाद्वारे दर्शवला जातो त्याला संबंधी सर्वनाम म्हणतात. तर इथे बघा, जो पेरू खाईल त्याला बक्षीस मिळेल. हे बघा, जो, जे आवडेल ते कर, जे, ते, हे काय आहेत? संबंध दाखवणारे शब्द आहेत, त्यांना आपण म्हणतो संबंधी सर्वनाम. पुढचा सर्वनामांचा प्रकार आहे तो आहे प्रश्नार्थक सर्वनाम. आपल्याला त्या शब्दातूनच कळते की ज्यामध्ये प्रश्न असणारे शब्द जे येतात तेव्हा आपण त्यांना काय म्हणतो? प्रश्न विचारण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्यांना आपण प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतो. कोण आले आहे, तर हा प्रश्न इथे काय आहे? कोण. तुला काय हवे आहे, इथे प्रश्न आहे काय, हे प्रश्नार्थक सर्वनामांची ही उदाहरण आहे. नंतरचा पाचवा प्रकार आहे अनिश्चित सर्वनाम. म्हणजे अशी सर्वनामं वापरली जातात की त्याच्यातून आपल्याला निश्चित अशा कशाचाही बोध होत नाही. आता बघा, दारावर कोणीतरी आले, म्हणजे कोण आलंय हे यावरून समजत नाहीये, पण कोणीतरी आलंय म्हणजे निश्चित आपल्याला कशाचा बोध होत नाही, तर इथे कोणीतरी हे अनिश्चित सर्वनामाचं उदाहरण आहे. मला काहीतरी हवे आहे, म्हणजे काय हवंय हे नक्की नाही सांगत आहे, तर त्यासाठी काहीतरी हा शब्द वापरलाय, तर ते अनिश्चित सर्वनामाचं उदाहरण आहे. नंतरचा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. तर आत्मवाचक सर्वनाम म्हणजे काय? तर स्वतःबद्दल बोलताना काही असे शब्द वापरले जातात, त्याला आपण म्हणतो आत्मवाचक सर्वनाम. म्हणजे बघा, मी स्वतः हे काम केले, म्हणजे स्वतःसाठी स्वतः हा शब्द वापरला गेलाय. आपणच हे काम करूया, तर इथे आपणच हा शब्द आलाय, तो स्वतःसाठी वापरलाय, स्वतःबद्दल बोलताना हे शब्द, हे सर्वनामं वापरली आहेत, त्यांना आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. अशा प्रकारे सर्वनामांचे हे सर्व प्रकार आहेत. आता यानंतरचं जे विकारी जो शब्द आहे तो आहे विशेषण. आता विशेषण म्हणजे काय? तर विशेषण म्हणजे नामाबद्दल जी विशेष माहिती सांगतं असा जो शब्द असतो त्याला म्हणतात विशेषण. तर याचे प्रकार कोणकोणते आहेत? तर पहिला आहे गुणवाचक विशेषण. तर गुणवाचक विशेषण म्हणजे काय? तर वाक्यामध्ये जे नाम असतं त्या नामाबद्दल काहीतरी आपण गुण सांगतो, त्याचं रूप, रंग सांगतो, त्याचं वय सांगतो, स्वभाव दाखवतो, असा दाखवणारा जो शब्द असतो, त्या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो, त्याचे विशेष गुण सांगणारा जो शब्द असतो त्याला म्हणतात गुणवाचक विशेषण. बघा इथे चिंच आंबट असते. आता यामध्ये नाम काय आहे? चिंच.
मग चिंच कशी असते? तर आंबट. असं विचारल्यानंतर जे उत्तर मिळतं त्या चिंचेचा गुण काय आहे? आंबट. म्हणून आंबट हे गुणवाचक विशेषण आहे. दुसरं आहे शनिवार वाडा मोठा आहे. या इथे नाम आहे शनिवार वाडा. तो कसा आहे? तो मोठा. तर हे त्याचं गुण सांगितलं. विकास हुशार आहे. या इथे नाम आहे विकास, तर तो कसा आहे? हुशार आहे. म्हणून हुशार हे गुणवाचक विशेषण आहे. हसरी मुले सर्वांना आवडतात. या इथे मुले हे नाम आहे, मुलं ही नाम आहेत, तर ती कशी आहेत? हसरी आहेत. म्हणून हसरी हे गुणवाचक विशेषणाचं उदाहरण आहे. दुसरं जे विशेषणाचं उदाहरण आहे ते आहे संख्यावाचक विशेषण. आता संख्यावाचक म्हणजे काय? तर नामाची वाक्यामध्ये जे नाम असतं तर ती संख्या किती आहे, त्याचा क्रम किती आहे हे दाखवणारा जो शब्द असतो त्याला म्हणतात संख्यावाचक विशेषण. वर्गात 10 मुले आहेत. आता यामध्ये नाम काय आहे? मुले. मग ते मुले किती आहेत? 10. मग 10 हे संख्यावाचक विशेषण आहे. रोज 1 तास अभ्यास कर, तर अभ्यास करायला सांगते तर किती वेळा? तर 1 तास. तर इथे 1 हा शब्द वापरलाय, संख्या वापरली. रमेश दुप्पट वेगाने धावतो, तर रमेश कसा धावतो? इथे नाम रमेश आहे, तो कसा धावतोय? तर दुप्पट वेगाने. तर ही देखील संख्याच वापरलेली आहे, त्यामुळे हे संख्यावाचक विशेषणाचे उदाहरण आहे. नंतरचा जो विशेषणाचा प्रकार आहे तो आहे परिमाणवाचक विशेषण. म्हणजे वाक्यातील नामाचे प्रमाण किंवा मोजमाप ज्या शब्दामुळे आपल्याला कळतं त्याला म्हणतात परिमाणवाचक विशेषण. म्हणजे इथे बघा, 1 किलो साखर द्या, तर साखर किती आहे, किती मागतोय? तर 1 किलो. तर हे त्याचं किलो हे परिमाण आहे, तर किलो हे परिमाणवाचक विशेषणाचं उदाहरण आहे. थोडे पाणी भर, पाणी भरण्यासाठी सांगतोय, ते किती सांगतोय? तर थोडे. तर हे काय आहे? परिमाणवाचक झालं. खूप दूध वाया गेले, तर दूध इथे नाम आहे, तर ते किती वाया गेलंय? तर इथे संख्या नाही सांगितली आहे, पण त्याचं परिमाण सांगितलंय, कमी गेलंय, जास्त गेलंय, तर त्याला आपण परिमाण म्हणतो, परिमाणवाचक विशेषण असं म्हणतो. कळलं? आता यानंतरचा जो विशेषणाचा प्रकार आहे तो आहे सार्वनामिक विशेषण. आता सार्वनामिक विशेषण म्हणजे काय? तर अशी विशेषणं जी सर्वनामापासून तयार होतात त्यांना म्हणतात सार्वनामिक विशेषण. आपण सर्वनाम बघितलंय याआधी, सर्वनाम म्हणजे काय? तर ती सर्वनामापासून तयार होणारी जी विशेषणं असतात त्याला सार्वनामिक विशेषण असं म्हणतात. आता इथे बघा, ही माझी शाळा आहे. या इथे बघा, ही सर्वनामापासून तयार झालेलं विशेषण आहे. म्हणजे हे सर्वनाम आहे, पण शाळेबद्दल विशेष माहिती सांगते की शाळा कोणाची आहे, तर माझी आहे, तर ही माझी शाळा आहे, तर त्याबद्दल जी विशेष माहिती सांगते म्हणून ही हे सार्वनामिक विशेषण आहे. त्यानंतर बघा, ती वेगाने धावली. तर इथे काय सांगितलेलं आहे, तर सर्वनामापासून तयार होणारं हे विशेषण आहे ती. ती वेगाने धावली, ती कशी कोण धावलंय वेगाने, तर ती. तर हे सार्वनामिक विशेषणाचं उदाहरण आहे. आमचे काका आले, या इथे काय आहे, आमचे, हे सार्वनामिक विशेषण आहे. तो दिवस हिवाळ्याचा होता, तर तो हे काय आहे, सर्वनामापासून तयार झालेलं विशेषण आहे, म्हणून यांना म्हणतात सार्वनामिक विशेषण. विशेष माहिती सांगता येते नामाबद्दल, तर म्हणून त्याला सार्वनामिक विशेषण असं म्हणतात. आता यानंतरचा जो vikari shabd आहे तो आहे क्रियापद. अतिशय वाक्यातला महत्त्वाचा हा शब्द आहे क्रियापद. तर क्रियापद म्हणजे काय, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हणतात. ज्यावरून आपल्याला वाक्यामधील क्रियेचा बोध होतो त्याला आपण म्हणतो क्रियापद. तर क्रियापदाचे कोणते प्रकार पडतात, तर पहिला प्रकार पडतो सकर्मक क्रियापद. आता या शब्दातून आपल्याला कळतं सकर्मक म्हणजे ज्या वाक्यामधलं जे क्रियापद आहे त्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी ज्या वेळेला कर्माची गरज असते तेव्हा त्याला आपण सकर्मक क्रियापद असं म्हणतो. आता त्यासाठी आपल्याला कर्म ओळखता आलं पाहिजे. तर कर्म ओळखण्यासाठी आपल्याला कर्ता आधी ओळखावा लागतो. तर हे कर्ता कसं ओळखायचं, कर्म कसं ओळखायचं, हे जर तुम्हाला येत नसेल तर माझा त्यावरचा जो कर्ता आणि कर्मावरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की जाऊन बघा. आता या इथे बघा, सचिन फुटबॉल खेळतो, यामध्ये क्रियापद आहे खेळतो. तर यातला जो मूळ धातू आहे तो काय आहे, खेळ. त्याला जर नारा नारी नारे हा प्रत्यय जोडला आणि कोण हा प्रश्न विचारला की आपल्याला कर्ता मिळतो. तर खेळणारा कोण, तर सचिन. तर सचिन हा इथे काय आहे, कर्ता आहे. मग आता कर्म कुठलं, तर त्याला जो मूळ जो शब्द आहे खेळ, त्याला ण्याची हा प्रत्यय लावायचा, खेळण्याची, आणि प्रश्न विचारायचा खेळण्याची क्रिया कोणावर घडतीये, तर खेळण्याची क्रिया ही फुटबॉलवर घडते. तर ही फुटबॉल हे काय आहे इथे, कर्म आहे. आणि फुटबॉल हे कर्म आहे म्हणजे या वाक्यामध्ये कर्म आहे. ज्या वेळेला वाक्यात कर्म असतं तेव्हा त्याला सकर्मक क्रियापद असं म्हणतात. या क्रियापदाला सकर्मक क्रियापद असं म्हणतात. आता दुसरं बघा, निशा निबंध लिहिते. बघा आता लिही हा मूळ धातू आहे, तर लिहिणारी कोण, निशा.
तर निशा झाला कर्ता आणि लिहिण्याची क्रिया कोणावर घडते? निबंधावर, म्हणजे निबंध झालं कर्म. त्यामुळे या वाक्यामध्ये कर्म आहे म्हणून हे जे क्रियापद आहे ते सकर्मक क्रियापद आहे. तिसरं बघा, आई भाजी बनवते. बनवणारी कोण? आई, म्हणजे आई कर्ता झाली. आणि बनवण्याची क्रिया कोणावर घडते? तर भाजीवर, भाजी कर्म झालं. त्यामुळे हे जे क्रियापद आहे बनवते, हे क्रियापद हे सकर्मक क्रियापद आहे. लीना पुस्तक वाचते. वाचणारी कोण? लीना, म्हणजे लीना कर्ता. आणि वाचण्याची क्रिया कोणावर घडते? पुस्तकावर, म्हणजे पुस्तक कर्म. त्यामुळे इथे कर्म आहे, त्यामुळे वाचते हे सकर्मक क्रियापद आहे. आता दुसरा जो क्रियापदाचा प्रकार आहे ते आहे अकर्मक क्रियापद. सकर्मक क्रियापदामध्ये काय होतं? जर कर्म असेल वाक्यामध्ये तर त्या क्रियापदाला आपण सकर्मक क्रियापद म्हणतो. आता अकर्मक म्हणजे ज्या वेळेला वाक्यामध्ये क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज नसते त्यावेळेला आपण त्या क्रियापदाला अकर्मक क्रियापद असं म्हणतो. आता इथे बघा, दादा घरी आला. आता इथे आला याचा मूळ धातू येणार येणे, तर येणारा कोण? दादा. तर दादा हा कर्ता आहे, पण येण्याची क्रिया कोणावर घडली आहे? तर त्याचं उत्तर पण दादाच येत आहे. त्यामुळे इथे कर्म नाही, इथे कर्ता आहे फक्त या वाक्यात, आणि त्यामुळे कर्म नसल्यामुळे हे जे क्रियापद आहे त्या क्रियापदाला आपण अकर्मक क्रियापद म्हणणार. दुसरं बघा, मुलगी हसली. हसणारी कोण? मुलगी, म्हणजे मुलगी कर्ताय. आणि हसण्याची क्रिया कोणावर घडली आहे? तर मुलीवरच घडली आहे, त्यामुळे इथे कर्म नाही, त्यामुळे हे अकर्मक क्रियापद आहे. राजू रस्त्यात पडला. बघा आता पडणारा कोण? राजू. राजू कर्ता झाला. आणि पडण्याची क्रिया कोणावर घडली आहे? तर राजूवरच घडली आहे, त्यामुळे इथे कर्म नाही. सुदेश उद्या पुण्याला जाईल. पुण्याला जाणारा कोण? तर सुदेश. आणि जाण्याची क्रिया कोणावर घडली आहे? तर सुदेशवरच घडली, त्यामुळे इथे सुद्धा कर्म नाही. त्यामुळे ही सर्व जी उदाहरणं आहेत ती अकर्मक क्रियापदाची उदाहरणं आहेत. त्यानंतरचं जे क्रियापद आहे ते आहे संयुक्त क्रियापद. आता संयुक्त क्रियापद म्हणजे काय? तर ज्या वेळेला दोन किंवा अधिक क्रियापदे मिळून एकच क्रिया सांगतात तेव्हा त्याला संयुक्त क्रियापद म्हणतात. म्हणजे काय असतं? तर यात एक मुख्य क्रियापद असतं आणि एक किंवा अधिक सहाय्यक क्रियापद त्याच्यामध्ये असतात. आता ही जी पुढची जी दोन उदाहरणं आहेत, संयुक्त क्रियापद आणि सहाय्यक क्रियापद, ही ह्याची उदाहरणं आपल्याला दोघांची एकत्र दिसणार आहेत. म्हणजे एकाच वाक्यामध्ये आपल्याला संयुक्त क्रियापद पण दिसणार आहे आणि सहाय्यक क्रियापद सुद्धा दिसणार आहे. आता पहिलं आपण बघूया संयुक्त क्रियापद. मीना पुस्तक वाचत आहे. आता या इथे जर आपण क्रियापद बघितलं तर मुख्य जे क्रियापद आहे ते वाचणे, हे क्रियापद आहे, पण त्याला सहाय्यक करणारं ते आहे हे क्रियापद आहे. तर या इथे दोन क्रियापद एकत्र आली आहेत म्हणून याला काय म्हणतात? संयुक्त क्रियापद. पुढचं बघा, क्रीडांगणावर मुले खेळू लागली. बघा, पहिलं खेळणे हे पहिलं एक क्रियापद आहे आणि त्याला सहाय्य करणारं लागली हे दुसरं क्रियापद आहे. म्हणजे एका वेळेला दोन क्रियापद आली आहेत म्हणून संयुक्त क्रियापद. सरिताने सर्व अभ्यास करून आणला. पहिला आहे करणे, मुख्य क्रियापद करणे, आणि आणला हे सहाय्यक, आणि हे जोडून तयार झालं संयुक्त क्रियापद. कळलं? आता इथे आपण सहाय्यक क्रियापद यामध्येच बघितलंय, पण तरी पण आपण पुढे आपण ते काय नक्की ते आपण पाहूया. चौथा आहे जो प्रकार क्रियापदाचा तो आहे सहाय्यक क्रियापद. आता सहाय्यक क्रियापद म्हणजे काय, तर मुख्य जी क्रिया हे असते, क्रियापद असतं, त्याला मदत करणारी क्रियापदे जी असतात त्याला म्हणतात सहाय्यक क्रियापद. ती क्रियापदाचा काळ किंवा अर्थ दर्शवतात. म्हणजे मुख्य जे क्रियापद आहे त्याचा काळ कोणता आहे तो त्या सहाय्यक क्रियापदावरून आपल्याला कळतो. आता बघा, तो अभ्यास करत आहे. आता इथे करणे हे क्रियापद आहे, पण म्हणजे आहे जो शब्द जोडलाय त्याच्यामुळे ती क्रिया, तो अभ्यास करत आहे म्हणजे चालू क्रिया आहे, चालू वर्तमान काळ आहे, तो आपल्याला त्यावरून कळतो, म्हणजे काळ कळतो. ती पुस्तक वाचत होती. बघा इथे वाचणे हे क्रियापद आहे, पण होती हा शब्द जोडल्यामुळे, हे क्रियापद जोडल्यामुळे ते भूतकाळाचं उदाहरण झालं. ती पुस्तक वाचत होती म्हणजे ती क्रिया झालेली आहे, त्यामुळे हे याच्यावरून आपल्याला भूतकाळ समजतो. मी हे काम करू शकतो. बघा, करणे हे क्रियापद आहे आणि त्याला सहाय्यक क्रियापद आलं शकतो. तर शकतो याच्यामुळे आपल्याला काय कळतंय, तर त्या वाक्याचा काळ कळतोय. तो खेळत असेल. तर बघा, खेळणे हे क्रियापद आहे आणि त्याला सहाय्यक क्रियापद आलंय असेल, खेळत असेल म्हणजे भविष्य काळाचं उदाहरण आहे हे. तो खेळत असेल. तर हे जे असेल, शकतो, आहे, होती, हे सगळेजण जे काय आहे त्याला म्हणतात सहाय्यक क्रियापद. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जी विकारी शब्द आहे, शब्दांच्या दोन प्रकारामधले जी विकारी शब्द आहेत ते कोणकोणते आहेत, त्यांची उदाहरणं काय आहेत त्याच पाहिलेलं आहे. तर याचा पुढचा जो माझा व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये आपण अविकारी शब्द म्हणजे काय आणि ते कोणत्या प्रकारचे असतात आणि त्यांची उदाहरणं बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही माझ्या या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा, म्हणजे माझा पुढचा व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.